पुढचा प्रश्न माझा थेट प्रश्न आहे. धनंजय मुंडेंवरची जी कारवाई आहे त्याच्या संदर्भात तुम्ही वारंवार वेगवेगळी विधानं करताय. अजित पवारांच्या भूमिकेवर तुम्ही संशय घेताय का? आणि तुमची मागणी, थेट मागणी या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला पुन्हा एकदा सांगा.
मी आत्तापर्यंत अजितदादांवरती कधी संशय घेतला नाही आणि मुख्यमंत्र्यांवरती सुद्धा नाही. पण आता घ्यायची वेळ यासाठी आली की आम्हाला असे शंका आणि संशय येतो की हे आरोपी सोडून देणार आहेत सगळे, कारण सत्तेचा आणि पदाचा गैरवापर करून तो धनंजय मुंडे नुसत्या टोळ्या सक्रिय केल्यात. त्याला ना जात कळतो, ना समाज कळते, ना त्याला बहुजन कळतो, ना ओबीसी कळतो, ना त्याला ना सगळ्या जाती धर्माचे लोक कळतात, त्याला काय कळत नाही. पैसा आणि सत्ता या दोनच गोष्टी फक्त त्याला कळतात, त्याला जातही कळत नाही, ते कोणाला मारून टाकतंय. आता त्याच्याकडे अशा टीम आहेत. संशय काय येतोय दादा, जय महाराष्ट्राच्या माध्यमातून मी महाराष्ट्राला सांगतो, आणखीन आरोपी पकडला नाही म्हणजे तो पुरावे नष्ट करायला बाहेर ठेवलाय. दुसरी गोष्ट, खंडणी मागायला गेलेले आरोपी आणि खुनातले आरोपी ही एकच आहेत, हे दोन नाही आहेत, वेगळे नाही आहेत. यांच्या सगळ्यांवरती 302 दाखल व्हायला पाहिजे, यांच्यावर मोका लागला पाहिजे, यांना 120 ब मध्ये सगळ्यांना घेतलं पाहिजे. हे सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी करतात. त्या खरमाड्या का सरमाड्या कोण आहे तो जेलमध्ये अटक येते आत्ता, त्याला त्याच्यावरती 302 दाखल केला नाही, त्याच्यावरती मोका पण केला नाही आणि त्याला 120 ब मध्ये सुद्धा घेतलं नाही. कोणी जर घेतलं म्हणत असेल तर आमचं म्हणणं आहे ते चूक आहे, कारण त्याला हातकडी बी नाही आहे आणि त्याच्या डोक्यात पिशी पण नाही घातली. ही दुसरा प्रकार. तिसरा की या खून केल्याच्या नंतर या आरोपीला घेऊन कोण पळालं, गाड्या कोणच्या वापरल्या, हे कोणाच्या घरी राहिले, यांना पैसा कोणी पुरवला, यांना सह आरोपी आणखीन केलं नाही.
बर,
चौथा मुद्दा, मान्य न्यायालयाच्या पटलावरती त्या दिवशी सांगितलेलं आहे की याच्यात बडा नेता आहे मोठा, त्याचं नाव ओपन नाही, उज्ज्वल निकम साहेबाची निवड नाही, कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ केलं नाही. याचा अर्थ असा दिसतोय की सत्तेचा गैरवापर करून हे आरोपी 100% सोडून देणार आहेत असा आम्हाला संशय येतोय. पण त्या दिवशी राज्यात उद्रेक असतो.
अहो पण मुख्यमंत्री असो किंवा इतर सगळे महाराष्ट्रातले प्रमुख नेते आहेत, ते वारंवार आश्वासन देत आहेत की कोणीही असो आरोपी त्याला सोडणार नाही, दोषींना शिक्षा होईल असं आश्वासन दिलं ना.
जर सरकार न्याय देणार नसलं तर जनता न्याय करत असते. याला काही नाही करून राव जेलात टाकी देत. आमच्या एका पोराने कमेंट टाकली होती, नुसते 8 महिने मुंबईत जेलला होतं. कमेंट फक्त नुसते JCB फुलं टाकले म्हणून गुन्हे दाखल केले दादा, नुसते रास्ता रोको केला म्हणून गुन्हे दाखल केलेत, साखळी उपोषण केलं म्हणून केलंय, आमच्या महिला तडीपार केल्या, आंदोलक पोरं तडीपार करते ती, आणि इथं खंडाण्या मागतेत, खुनं करतेत, चोऱ्या करतेत, बलात्कार करतेत, बलात्कार सुद्धा म्हणतोय, छेडछाड चालू आहेत, कोणाच्या जमिनी बळकीत आहेत, योजना खातेत, जाहीर एवढे पुरावे असून पकडीत नाहीत, सोडून देते, चौकशी करते, त्याला भजे खाऊ घालतेत, भाकरी खाऊ घालतेत की जा म्हणतात घरी. कोणचा कायदा आहे? त्याच्या नुसत्या डोक्यात मुंग्या आल्या, त्याला 2 दिवस आयुष्य ठेवलं त्या खरमाड्याला का सरमाड्याला कोणी त्याला, त्या डॉक्टरला बडतर्फ केलं का? शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा, गेवराई पोलीस स्टेशनचा PI API ते कोणी त्यांना बडतर्फ केलं का? कोणचं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला का?
कोणचा कायदा आहे? तुम्ही कोणचा गैरवापर करायला लागले? म्हणजे हे सरळ लोकांना कळतं ना सगळं. तुम्ही काहीच करत नाहीयेत. आरोपीने त्या धनंजय देशमुखांना धमकी दिली पोलीस स्टेशनमध्ये, त्याला अटक केलं का? नाही केलं. याचा अर्थ असा होतो की तुम्ही जाणून बुजून सत्तेचा गैरवापर करतायत. पण एक लक्षात ठेवा, याच गरीब मराठ्यांनी तुम्हाला सत्तेवर बसवलेलं आहे. एक दिवस जनतेचा जर संयम सुटला, पळता भुई कमी होईल. काहीच करत नाही ते.
मनोज जरांगे, तुम्ही आणखीन एक
आता जर नुसतं डोक्यात मुंगी आलं त्याला आयुष्यात नेल दादा. आणि तिथले पेशंट काढून दिले बाहेर.
मुद्दा लावून धरलाय.
महादेव गीते, एकच मिनिटं घेतो तुमचा वेळ. महादेव गीते जेलमध्ये, त्याचं पुरं डोकं फुटलेलं आहे जणू मारे, त्याला दवाखान्यात सुद्धा आणत नाहीत बा बाहेर. खून दुसऱ्यानंच केला आणि भोगितोय तो महादेव गीते. ते महादेव मुंडे, हे दोन कोणाच्याच खुनाच्या आरोपीचा शोध लागत नाही. कुठली पद्धत ही?
बर.